गुड मॉर्निंग मित्रांनो, तुमचं सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत आहे. आज लवकरच उठले, सहा वाजताच उठले. आणि बघा उत्कर्षा कुठे चालू तू? बैठकीला. बैठकीला चालले आणि गावात चालले. मस्त सकाळ सकाळ. चल पटकन केस उचलून घेऊ, चल आपण. असं पकड. सगळ्यात पहिला गरम गरम पाणी. आणि कृषी बघा कसा झोपलाय, सहा वाजता उठला होता, आता परत झोपलाय. साडेसात वाजलेले तरी आता कृषी झोपलाय. लवकरच उठतो, मी उठलो का तो माझ्या मागेच उठतो. काढा बनवलेला आहे, त्याच्यामध्ये तुळशीची पानं देखील घातलेली आहेत मी, कारण ते घशासाठी चांगली. साधा काढा पिते. आता चाललो खाली आणि कृषीची किमती. कृषूचा बघा व्यायाम चालू आहे. कृषू, कृषू काय करतो? कृषू, कृषू पडशील. ए कृषू, कृषू पडशील. कृषू, ए कृषू पडशील ना, पडशील, पडशील. इकडे ये, इकडे ये, ये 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 ये. नाही नाही येत. काय करतो, काय करतो? हे हशमुख, हट हट, हशमुख हशमुख या हशमुख हशमुख. अकरा वाजले ना कृषू, आणि कृषू पण उठला तर कृषूला खिमटी करून आणले. कृषू कावा कुठे येतो बाबू? तो बघ कावा, कावा बघ, कावा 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 कावा. कशा आला, कशा कशा कावा आला? आला आला का आला कावाने, कावाने खाला. कशा येतो कावा, कावा कशा येतो, कशा येतो, कशा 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 आकर आकर कावा आला आला. तो तो बघ, को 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 कावा कावा. हा का आला कावाने? मस्त अशी किमती पियाची. आला आला कावा आला, कावा आला, कावा आला, कावा आला, का आला, का आला कावाने, खाला. तो तो कावाला कावाला, ची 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 कावाला कावाला कावाला. की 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 मग कावा खाऊन जाईल ना माझ्या कुशूच्या सगळं. मग सगळं खाईल कावाशी हात नाही घालायचा. मम प्यायचा पण मम मम. किमती खाली. कशी खाली बाबू, कशी खाली? अशी अशी नाही खायची, अशी नाही खायची, अशी नाही खायची, अशा नाही बी खायच्या.
आता मी आलेली वरती, पावणे बारा झालेले आहेत आणि भरपूर भूक लागली, त्याच्यामुळे गाजर खाते, गाजर आणि काकडी खाते थोडीशी. बाबा आहेत दुकानामध्ये, त्याच्यामुळे मी आता जेवण बनवण्यासाठी वर आले. पहिला गाजर किंवा काकडी काहीतरी खाते. आता गाजर तर घेतलं आहे मी खायला आणि पटापट जेवण बनवते, कारण परत दुकानामध्ये जायला लागेल किंवा ते आल्यावर दुकानामध्ये माझी सुट्टी होईल. तोपर्यंत पटकन जेवण बनवते. कृषू खेळतो तोपर्यंत जेवण बनवून घेते. आता जेवण करून घेते. जेवणामध्ये वरण भात आणि ओले बोंबील फ्राय केलेले आहेत. बघाल तर एक ते दीड वाटी एवढाच घेतलेला आहे भात आणि बोंबील घेतले. मला भाकरी करायला सध्या टा वेळ भेटत नाही, संध्याकाळी करेन भाकरी मी, कारण सध्या वेळ भेटत नाही दुकानाच्या याच्यामध्ये. चला आता जेवून घेते पटापट. जेवण करून मी डायरेक्ट झोपली होती. अर्धा तास मस्त अशी झोप भेटली. आता काम आवरायचं आहे. पहिला चहा ठेवते कारण भरपूर झोप येडवल्या, झोप माझी जाणार नाही, त्याच्यामुळे थोडं चहा ठेवते. आता चहा वगैरे पण भरपूर कामं पडलेत, भरपूर कपडे धुवायचे आहेत. मी जो जेव्हापासून फिरून आले तिथून मी कपडे धुले नाही, फक्त धुते ठेवते धुते ठेवते. आता थोडा टाईम मिळाला आहे तर कपडे झुलून घेते, जेवढे देखील शक्य होतील. कृषी रड रडायच्या अगोदर जेवढे कपडे होतील तेवढे मी झुलून घेते, कारण एकदा रडायला लागल्यावर ऐकत नाही. आणि बघा वेडी कशी जाऊत कसं केस विंचरू नये, आई जवळून केस विंचरू नये. जा जा ना जा, बघा ही केस देखील विंचरत नाही. मग तू विंचरून नाही देस केस, मग आई दुखवील नाही. विंचरून देतेस का? तू ज्यूस पिशील का बीटाचा? मला बनवते मी बीटाचा ज्यूस, बीट आणि गाजर मिक्सरला लावून मस्त ज्यूस बनवायचे. आता कृषी रडायच्या अगोदर जेवढे कपडे होतील तेवढे मी जुलून घेते पटापट. आता कपडे झुलता मला ओढणी भेटली, विचार आला का तुम्हाला दाखवू दे. ही बघा, ही जी ओढणी आहे ही दिसते तुम्हाला, हिच्यावरती छोटे छोटे असं आरीवर्क केलेलं आहे आणि हे मी केलंय. हे बघा, ही ओढणी मी भरली आहे. ही बघा अशी आहे.
अशी ओढणी आहे. हिला मी डोंबिवलीहून तीनशे रुपयाची आणली होती. फक्त अशी साधीच होती, तिला काही नव्हते. सर्व जी भरलेली आहे सर्व मी भरलेली आहे. आमच्या काकाच्या कोणाचं लग्न होतं तेव्हा मी ही ओढणी घेतली होती. तुम्ही तो ब्लॉग बघितलाच असेल, त्याच्यामध्ये मी ही ओढणी घेतली होती. आता हिला व्यवस्थित जुलून ठेवते, कशाला कशा लग्नाला येईलच कामा. ही बघा. ए कृषू, कृषू दीदी कुठे? दीदी दीदीला आवाज दे. दीदी तिला आवाज आवाज दे दीदीला. हा कुठे आहे? कुठे दीदी? कुठे आहे? कुठे? गणपती बाप्पा बसला का? दीदी कुठे? दीदी आवाज दे दीदीला. बोल दीदी, ए दीदी कुठे आहे? दीदी कुठे आहे? हाय दीदी, दे दीदीला आवाज दे. चालला चालला चालला, जा जा दीदीला उठव जा. जा दीदी झोपली बघ. कृषू उत्कर्षा झोपले आणि कृषू कसा आहे दे दे करतो. दीदीला उठव, उठव दीदीला. कुठे कुठे गेली दीदी? कुठे गेली? कुठे गेली दीदी? कुठे आहे? आवाज दे दीदीला. बोल दीदी. कशा बोलतो? ए दीदी, दीदीला उठव जा, जा उठव जा. ओ केलाला केलाला जेवण पाहिजे ना. ए दीदी कुठे आहे दीदी? कुठे आहे दीदी? ए दीदी, ए दे, ए दे, ए दीदी. आता जेवण करून घेते. उत्कर्ष आणि ते जेवलेत आणि आता मी जेवायचे आहे. जेवणामध्ये तुम्ही बघू शकता वरण भात, अर्धी भाकरी, बोंबील आणि वावीची गाबोली घेतलेली आहे. या जेवायला आज सलाड नाही बनवला, आता जेवून घेते. आता माझं जेवण झालेलं आहे. <clears throat> आता जाते खाली. आता मी काढा ठेवलेला आहे बनत, एकदम स्लो फ्लेमवरती ठेवलेला आहे बघा. हल्दीचा काढा, हल्दी, अद्रक, तुळशीची पानं आणि गूळ हे सर्व टाकून काढा ठेवलेला आहे. कृषी येतो का बघते मी वर, त्याला न्यायला जाते. आणि दुकान बंद करायचा देखील टाईम झालेला आहे, त्याच्यामुळे त्याला आणते. काढा मस्त उकळला आहे, मस्त खूप टेस्टी लागते, तो पिऊन नक्की बघा.
आता इकडं इकडे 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 इकडे.
कृषू काय पिला? काय पिला? काढा. चला आता काढा पिऊन घेते. आता भेटूया. कुठ कुठल्या कितव्या दिवसात होतो? फोर. उद्याचा चौथा दिवस ना आपला? हां, उद्या चौथा दिवस. चला आता झोपतो आम्ही, भेटूया आता उद्या उद्याच्या ब्लॉगमध्ये.